नमस्कार मित्रो, आज रोजी आपण महाराष्ट्राचे हिंगोली जिल्ह्यामधून असणारे आणि सर्वसामान्य कुटुंबातून देशसेवेसाठी देशस्तरावर गेलेले आणि सैन्यामध्ये भरती असून सैन्यामध्ये म्हणजेच सैन्यातील वार चालू असताना त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये प्रिझनमधून 3 महिने राहणारे आणि नंतर परत भारत सरकारने त्यांनी भारतामध्ये आणलं, असे अत्यंत संघर्षवादी, देशासाठी स्वतःच्या प्राणाची बाजी लावून देश प्रथम या दृष्टिकोनातून राहणारे चंदूभाऊ चव्हाण आज आपल्यासोबत आहेत आणि आझाद मैदान या ठिकाणी ते आंदोलन करत आहेत. देशसेवेसाठी त्यांनी जे काम केलं, त्यांच्यावर काही अन्याय झालेला आहे, ते आपण खुद त्यांच्याकडूनच आपण ऐकणार आहोत. चंदूभाऊ, सर्वप्रथम नमस्कार. हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं, युवा आमच्या जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींच्या वतीनं आपणास या आंदोलनात सहकार्य किंवा पाठिंबा. मला एक सांगा, नेमकी काय घटना घडली होती की ज्या घटनेमुळे तुम्हाला आजच्या गोष्टीला सर्वत्र रस्ता आग पडली, तुम्हाला आझाद मैदानावर सुद्धा आंदोलन करावं लागलं? आज आंदोलनाचा कितवा दिवस आहे, याबद्दल सर्व इत्थंभूत आपण माझ्या सैनिक हिंगोली जिल्ह्यातील माझ्या सर्व बंधू भगिनींना.
तर आजची 10 तारीख आहे, जानेवारीचा महिना चालू आहे, नवीन वर्ष चालू झालं, 2025 चालू झाला. पाकिस्तानामध्ये 2016मध्ये पाकिस्तानमध्ये मी सर्जिकल स्ट्राईकच्या टायमाला कॅप्चर होतो. त्यानंतर माझी वाटचाल पहिल्यापासूनच दुःखामध्येच आहे आणि आता जास्त दुःखामध्ये चालू आहे अजून, कारण की आज आपल्या देशामध्ये सैनिक जो सुरक्षित नाही आहे त्याला सुरक्षित करण्यासाठी ही लढाई चालू आहे. अधिकारी आम्हाला शोषण तर करताच, अधिकारी आमचं शोषण कशा पद्धतीने करतात? जर घरामध्ये 1950 ॲक्ट ब्रिटिश लॉ जो आज चालू आहे, 78 वर्षे भारताला आझाद होऊन स्वातंत्र्य होऊन झाला, पण सैनिक आज बी स्वातंत्र्य झाले नाही. कशा पद्धतीने जे अधिकारी घरात काम लावतात, तर नाकारलं तर चुकीच्या खोट्या आरोप लावून पनिशमेंट देऊन घरी पाठवून देतात. पण आपण जेव्हा एका सैन्यामध्ये दाखल होतो, पूर्ण गाव त्याच्या मागं खंबीरपणे उभं राहतं. सैन्यात दाखला त्याचा दृष्टिकोन बदलतो, पूर्ण जनतेला सल्यूट मारतात आणि त्यानंतर गावापासून तर गल्लीच्या दिल्लीपर्यंत त्याला सल्यूट मारतात लोक. पण जेव्हा त्याला सैन्यामधून काढलं जातं, त्याचा किती मोठा अपमान होतो आणि तो समाजाशी कसा जुजतो, गाव बी त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून देतं आणि ते शोषण, तो कलंक त्याच्यावर लागला जातो. तो कलंक मिटवण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तुमच्यासमोर सांगू शकतो की 15 लाखाच्या वर जवान आहे ज्यांच्या पोटावर सरकारने लात मारलेली आहे, त्यांना डिसिप्लिनच्या नावाने घरी पाठवलेलं आहे. राज्य सरकारमध्ये 2 लाखाच्या वर आकडा आहे ज्यांना घरी पाठवलेलं आहे. का ते आतंकवादी आहेत का? मी हा प्रश्न प्रत्येक भारताच्या नागरिकाला विचारतोय. आम्ही देशसेवा करायला जातो, ना की आतंकवादी व्हायला जातो. आम्हाला तुम्हाला सांगू शकतो सर की ज्या जवानांना घरी पाठवलं त्यांना देशात नोकरी करायचा अधिकार सुद्धा यांनी काढून टाकलेला आहे, संविधानाला न मानता. कशा पद्धतीने की जो कंपनीत जरी गेला, प्रायव्हेट कंपनीत, तिथे एक व्हेरिफिकेशन पोचतो, याला सैन्यामधून काढलेलं आहे. अरे सैन्यामधून काढलंय तर डायरेक्ट त्याचा जीवनाचा अधिकारच काढून टाकला. त्यांना शोषण तर झालंच, त्या व्यक्तीचं समाजने बी शोषण केलं. आतंकवादीपेक्षा बी जास्त खतरनाक शोषण त्या जवानाचा होतो जो देश सेवा करायला गेलेला होता. त्याचाच कलंक मिटवण्यासाठी मी आर्टिकल 21 आणि आर्टिकल 16 प्रमाणे सरकारजवळ संविधानिक मार्गाने न्याय मागतोय. आर्टिकल 16 आम्हाला सांगतं की आम्ही कुठेही काम करू शकतो. आर्टिकल 21 सांगतो की आम्हाला राज्य सरकारने सांभाळून घेणं, आमचा आदर सन्मान ठेवणं, सार्वभौम्य परिवाराचा विचार करून आम्हाला आर्टिकल 16 प्रमाणे स्पेशल केस म्हणून आम्हाला राज्यामध्ये नोकरी देण्यात पाहिजे. पण तो तर झाला निजी पार्ट, लेटेस्ट पार्ट. पण त्याच्या व्यतिरिक्त अधिकारी जे शोषण करतात, जो कलंक खोटा आरोप लावून आम्हाला पाठवतात, त्याची व्हिडिओ ऑडिओग्राफी का होऊ शकत नाही? जेव्हा पनिशमेंट देतात तेव्हा दूधचं दूध पाणीचं पाणी तेव्हाच होऊन जाईल. खोटे आरोप लावून दिले, अधिकाऱ्यांनी सांगितलं म्हणजे तेच फायनल का? आमची गोष्ट बी तर मान्य व्हायला पाहिजे, आमची बी तर बाजू मांडणं द्या. पण आमचं मिलिटरीचं एक कोर्ट असतं AFT, सैन्य न्यायाधिकरण, त्याच्यामध्ये तेच अधिकारी आता जे आम्हाला पनिशमेंट देतात तिथं कुठं जजमेंट भेटत नाही. हायकोर्टात नंतर तिथून रिझल्ट भेटल्यानंतर आम्ही हायकोर्टात जातो, तोपर्यंत आमचा परिवार उद्ध्वस्त होतो. सुसाईड करून घेतल्यातल्या जवानांनी या कलंकमुळं काही काही जवानांचा परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. आता तुम्ही सांगा सर की ही मागणी चुकीची आहे का? आणि जर AFT मध्ये, आमच्या मिलिटरीच्या AFT मध्ये सैन्य न्यायाधिकरण सिव्हिल स्टॉप राहिला तर काय प्रॉब्लेम आहे? कसा येतो त्याच्यासाठी 100 वकील तयार होऊन जातात, पर एक जवान, पीडित जवान जो देशाचं रक्षण करतो त्याला जर अधिकारी चुकीच्या पद्धतीने पाठवतात त्याच्यासाठी एकही वकील इमानदारीने येत नाही. हे दुर्दैव आहे. आज माझ्यावर 12 लाखाचं कर्ज आहे. माझं 15 महिन्याच्या 20 महिन्याच्या बाळाला मी घेऊन इथे इकडे इकडे तिकडे फिरतोय. मला आज देशातच नोकरीचा अधिकार नाही. मग आम्हाला आतंकवादी आहेत का? पाकिस्तानाहून आतंकवाद्या कारवाई करतात, बांगलादेशहून येतात, त्यांना तुम्ही नोकऱ्या देतात, त्यांना ऑफर देतायत. जे आतंकवादी सिलेंडर करतात AK-47साठी त्यांना 20,000 ते 1.5 लाख रुपये मुआवजा दिला जातो. मग आपलाच सैनिक देशात नोकरी का करू शकत नाही? प्रश्नाचं उत्तर असेल केंद्र सरकारकडं तर मला सांगावं. म्हणून केंद्र सरकारला आता राज्य सरकारने पत्र दिलेलं आहे. या पत्रामध्ये मागण्या मागितलेल्या आहेत आणि या मागण्या घेऊन मी बसलेलो आहे. देशाचा जवान देशात नोकरी का करू शकत नाही? ही न्याय हक्काची लढाई आहे. तुमच्यासमोर बघतायत, त्यांचं वय बघा, म्हातारे झाले, 7-8 वर्ष देशाची सेवा करून करून त्यास कसं गुटगुटके जीवन जगतात. यांचा परिवार उद्ध्वस्त झाला. तुमच्यासमोर उदाहरण आहे. या आतंकवादी बी बनायला तयार म्हणता आज बी. त्यानंतर यांचा मुलगा इथं, तो त्याच्या बापाला विचारतोय मोठा राहून, आज त्याच्या लग्नासारखा होऊन गेला तरी त्याच्या बापाचं उत्तर देऊ शकत नाही की पप्पा तुम्हाला का काढलं होतं मिलिटरीमधून. तो बापाला उत्तर देऊ शकत नाही आणि बाप त्याला उत्तर देऊ शकत नाही. हे कलंक मिटवण्यासाठी इथं आलेले आहेत. राज्यामध्ये सांगून द्यावं किती जवानांना घरी पाठवलं आणि आतापर्यंत 2 लाखाच्या वर तर आहेच, त्याचा 10 वर्ष 8 वर्षाचा पैसा सुद्धा सरकार कडप करून गेलेला आहे. हा मोठा स्कॅम मी बाहेर काढतोय, म्हणून याला दाबण्याचा प्रयत्न होतोय. आणि ही लढाई प्रत्येक भारताच्या नागरिकासाठी बरोबर इम्पॉर्टंट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. या व्हिडिओला जास्त शेअर करा आणि तुमच्या गावात एखादी जवान असेल, पीडित जवान, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवा. तुमचा कलंक मिटवणार आहे. ही न्यायाची यात्रा चालू आहे.
या ठिकाणी चंदू भाऊनी जी काही महत्त्वाची मागणी केली ती म्हणजे भारत सरकारने आताच IPC, CrPC आणि एव्हिडन्स ॲक्ट या तिन्ही कायद्याला ब्रिटिश कायदे असल्यामुळे बदल केलेला आहे. त्याचबरोबर त्यांचं असं म्हणणं आहे की जे आर्मीचा जुना कायदा आहे तो बदलून भारताचा 1950चा जो कायदा बदलून भारतीय सैन्याचा कायदा निर्माण करावा.
1950.
या म्हणण्यामध्ये त्यांची जी काही बाब आहे ती खरंच महत्त्वाची आहे, कारण त्या ठिकाणी जे काही कोर्ट मार्शल होतं आणि त्या कोर्ट मार्शलमधल्या ज्या बाबी आहेत त्याचं असं म्हणणं आहे की त्याचं व्हिडिओ चित्रीकरण व्हावं आणि ती बाब संपूर्ण पद्धतीने त्यांना मांडण्यासाठी समोर महत्त्वाची असल्याकारणाने त्या प्रकारचा न्याय कुटुंबाला मिळावा.
मानवाधिकारचं व्हायलेशन केलं जात आहे.
दुसरी गोष्ट, जे काही कलंकित म्हणून काही लोकांना चुकीच्या पद्धतीनं दिल्या जातात आणि त्यातून त्यांना मनस्ताप, कारण ते देशसेवेसाठी गेलेलं असतात आणि त्यांना देशद्रोही म्हणून त्या ठिकाणी घोषित केलं जाणं हे त्यांच्या जीवनावर खूप लागलेली बाब असते, त्याच्यातून आत्महत्यासुद्धा होतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत भारतामध्ये ही परिस्थिती बदलणं अत्यंत गरजेचे आहे. एकीकडे जय जवान जय किसान आपण म्हणतो, दुसरीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण दररोज बघतोय. काही जिल्हे शेतकऱ्याच्या आत्महत्यासाठीच घोषित झाले यवतमाळसारखे, पण आता परत तीच बाब सेनेमध्ये सुद्धा आहे. ही बाब चंदूभाऊच्या बोलण्यातून स्पष्टपणे दिसून येत आहे आणि हा स्कॅम आपण थांबवावा.
आणि ते आले जेवण देत आहेत.
या ठिकाणी इथले जे काही स्थानिक रहिवासी आहेत यांनी सुद्धा त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि खंबीरपणे त्यांची सर्व देखभाल जेवणापासून सर्व बाबी ते बघत आहेत. याबद्दल मी हिंगोली जिल्ह्यातील एवं सर्व नागरिकांना नम्र विनंती करतो, आवाहन करतो की अशा व्यक्तीच्या पाठीमागं आपण सर्वांनी राहावं, जेणेकरून देश सुरक्षित राहील, राज्य सुरक्षित राहील आणि आपण आपला परिवारातलाच एक व्यक्ती बॉर्डरवर लढत आहे याची भान ठेवून त्यांच्या भावनेची कदर करून नेत्या लोकांनी सुद्धा यांची दखल घ्यावी आणि ज्या नेत्या लोकांना यांच्याबद्दल कळवळ वाटते खरंच त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण शक्य तेवढ्या लवकर या व्यक्तीला न्याय द्यावा. आज आझाद मैदानावर किती दिवसापासून बसले?
आम्हाला तर 3-4 महिन्यापासून भीक मागतोय मी न्यायाची.
नाही, आझाद मैदानावर आंदोलन कधी?
इथं 10, 15, 20 दिवसापासून हेच चालू आहे.
20 दिवसापासून आझाद मैदानावर आहे.
कधी बाईला घेऊन येतोय, आता मुलगा आजारी पडला त्याला सोडलं, परत आता चालू आहे.
20 दिवसापासून ते आंदोलन करतात. या ठिकाणी खरं म्हणजे माननीय मुख्य सचिव सरांनी एक यांची मिटिंग घेऊन तातडीने वरिष्ठ अधिकारी जे काही आमचे आहेत, जे या ठिकाणच्या रिजनल ऑफिसमधले आहेत, यांच्यासोबत संपर्क करून तातडीने अशा विषयावर तोडगा काढणं अपेक्षित आहे.
आम्ही
तरीसुद्धा एक साधं नॉर्मल पत्र 7 जून 2025ला त्यांनी जे दिलं आणि या पत्रामधून फक्त तो जे काही स्ट्राईक करतात या प्रकारची जे कळवलेली भावना आहे, याचा अर्थ असा आहे की एक व्यक्ती देशासाठी जीव देण्यासाठी तयार आहे, प्राण देण्यासाठी तयार आहे आणि त्याच्या भावना जेव्हा आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात किंवा आपल्याला देणं लागतं त्याचं, त्यावेळेस शासन जर असा वेळ काढूपणा करत असेल तरी कुठंतरी निषेधास पात्र आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने एवं गृहमंत्र्यांनी एवं या देशाच्या पंतप्रधान महोदयांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा तातडीने या संदर्भात संपूर्ण बाबीचं अवलोकन करावे. आपण ज्यावेळेस पाकिस्तानमध्ये अटक होते किती दिवस होते?
3 महिने 21 दिवस सजा काटली, पण आता मी ते दुःख सांगण्यात असमर्थ आहे, कारण की मला तो प्रचंड त्रास होतोय.
नाही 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 नाही, तो कशासाठी म्हणजे काय म्हणून होते तुम्ही अटक?
प्रिझनर वॉर, युद्धबंदी सैनिक, जर मी युद्धबंदी सैनिक होतो मला तरी शिक्षा भेटते, पण पाकिस्तानावर अभिनंदन महाराज येतात त्यांना पुरस्कार देतो, कारण की ते अधिकारी आहेत, ते 2 दिवसात येते आणि मी 4 महिने सजा काटतो.
यस,
माझी आजी वारते त्या झटकेने आणि मी बी यातनाच होतो. म्हणजे देशासाठीच करायचं आणि देशासाठीच आतंकवादी बनायचं. आज मला लय त्रास होतोय, तरी सुद्धा मी देशासाठीच अजून बी लढतोय की आज माझं शोषण झालं, भारतामध्ये एकही जवानाचं शोषण नाही होऊ देणार. आणि ती सीमा हैदर येते, तिला तिकीट, तिला नोकरींची ऑफर आणि आम्हाला देशद्रोही सारखं वागणूक आहे.
एकंदरीत हे चंदूभाऊच्या भावना सर्व नागरिकांनी समजून घेऊन आपण जवानाच्या पाठीशी सदैव राहावं, असे मी माझ्या वतीनं नम्र विनंती करतो.